श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांना आजचा दिवस आनंदात जाऊ ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या या वर्षाची शेवटची संकष्ट चतुर्थी आहे. गणपती बाप्पांचे संकष्ट चतुर्थीचे व्रत करणारी खूप लोक आहेत. गणपती बाप्पा हे लहानांपासून मोठ्यापर्यंतचे लाडके देवबाप्पा आहेत. गणपती बाप्पांना आपण सुखकर्ता दुःखहर्ता असे म्हणतो. बाप्पांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी मार्गशीर्ष महिन्यातील येणारी ही संकष्ट चतुर्थी अतिशय महत्त्वाची मानली जाते. सात डिसेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे उद्या वार रविवार ही चतुर्थी आहे. हा दिवस आपल्याला इच्छा पूर्ण करण्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. चला तर मग जाणून घेऊया या दिवशी कोणते असे उपाय केल्याने आपल्याला बाप्पाचे आशीर्वाद मिळतील. संकष्ट चतुर्थी ही मार्गशीर्ष महिन्यात असल्यामुळे तिला तिचे महत्त्व कितीतरी पटीने अधिक वाढते. मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्ण यांना अत्यंत प्रिय आहे. या महिन्यात माता लक्ष्मी पृथ्वीवर अवतरते आणि तिची विधिवत पूजा कर केल्याने घरातील घरात तिचा वास राहतो असे म्हटले जाते. त्यामुळे आपण या महिन्यात देखील लक्ष्मी महालक्ष्मी व्रत जे आहे ते देखील करत असतो. आपण या महिन्यात चत या या महिन्यातील चतुर्थीला अंगुरत चतुर्थी देखील असे म्हटले जाते. या दिवशी गणपती बाप्पासह माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद मिळतो. रविवार दिनांक सात डिसेंबर रोजी मार्गशीर्ष संकष्ट चतुर्थी आहे. सात डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजून चोवीस मिनिटांनी चतुर्थी तिथी सुरू होणार आहे आणि आठ डिसेंबरला म्हणजे वार सोमवारी दुपारी चार वाजून तीन मिनिटांनी ही तिथी संपणार आहे. सात डिसेंबरला आठ वाजून पस्तीस मिनिटांनी चंद्रोदयाची वेळ असणार आहे. संकष्ट चतुर्थीचे व्रत चंद्रोदयानंतरच पूर्ण होते, त्यामुळे या दिवशी चंद्रोदयालाही अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी सकाळी लवकर उठावे, सुशोभित होऊन आपल्याला लाल रंगाचे वस्त्र जे आहे ते परिधान करायचे आहे. लाल हा रंग शुभ मानला जातो. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही लाल रंगाचे वस्त्र परिधान करू शकता, पण या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. तुम्ही इतर कोणत्याही रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. देवघरातील बाप्पांची जी मूर्ती आहे ती आपल्याला चौरंगावरती स्थापित करायची आहे. गणपती बाप्पांना पहिल्यांदा आपण पाण्याने किंवा दुधाने अभिषेक जो आहे तो अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालताना आपल्याला गणपती बाप्पांचा ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करत आपण बाप्पांना अभिषेक जो आहे तो घालायचा आहे. त्याच्यानंतर बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून ती चौरंगावरती स्थापित करायची आहे. गणपती बाप्पांना हळदी, कुंकू, चंदन, अक्षदा व्हायचे आहेत. गणपती बाप्पांना लाल फूल विशेषतः जास्वंदीचे प्रिय फूल खूप प्रिय आहे, त्यामुळे आपण गणपती बाप्पांना या दिवशी जास्वंदीचे फूल आवर्जून अर्पण करावे. या दिवशी गणपती बाप्पांना दुर्वाही देखील आपण अर्पण करायचे आहेत.
गणपती बाप्पांना आपण दुर्वा अकरा किंवा एकवीस या संख्येमध्ये एकवीस दुर्वांची जुडी जी आहे किंवा अकरा दुर्वांची जुडी आपण या दिवशी गणपती बाप्पांना अर्पण करावी. गणपती बाप्पांना मोदक हे अतिशय प्रिय आहेत. मोदक किंवा तिळाचे लाडू या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. धूप दीप ओवाळून गणपती बाप्पांची आरती करावी. आता इच्छापूर्तीसाठी पहिला उपाय म्हणजे जो गणपती अथर्वशीर्षमचे पठण करावे. गणपती बाप्पांचे हे जे अथर्व गणपती अथर्वशीर्षम आहे ते या दिवशी पठण केल्याने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. या दिवशी अकरा वेळा गणपती अथर्वशीर्षमचे पठण करू शकता. ओम गणगणपते नमः या मंत्राचा देखील एकशे आठ वेळा जप जो आहे तो करायचा आहे. असा हा पहिला उपाय आहे जो केल्याने आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात. तसेच दुसरा उपाय म्हणजे नारळाचा उपाय. हा उपाय देखील केल्याने आपल्या इच्छा पूर्ण होतात. एक नारळ घेऊन त्या तो गणपती बाप्पासमोर आपल्याला ठेवायचा आहे. पूजा झाल्यानंतर तो नारळ फोडून त्याचे पाणी गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे आणि नारळाचा प्रसाद जो आहे तो सर्वांना वाटायचा आहे. नारळ हे सुख समृद्धीचे प्रतीक मानले जाते, म्हणून हा उपाय केल्याने देखील गणपती बाप्पांची आपल्यावर कृपा राहते असे म्हणतात. आता तिसरा उपाय म्हणजे तिळाच्या दिव्याचा उपाय आहे. संकष्ट चतुर्थीच्या रात्री चंद्रोदयापूर्वी आपल्याला तिळाच्या तेलाचा दिवा जो आहे तो लावायचा आहे. हा दिवा चंद्रोदयापर्यंत आपल्याला तेवत ठेवायचा आहे. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जा घरात येते असे म्हणतात आणि आपल्या इच्छापूर्तीचे जे मार्ग आहेत ते मोकळे होतात. त्यामुळे हा देखील उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. आता चौथा उपाय म्हणजे संकष्ट चतुर्थीचे व्रत चंद्रदर्शनाशिवाय पूर्ण होत नाही. त्यामुळे रात्री चंद्रोदय झाल्यावर चंद्राला आपण अर्घ्य द्यायचे आहे. अर्घ्य देताना ओम सोमाय नमः मंत्र आणखी एकदा सांगते. अर्घ्य देताना आपल्याला ओम सोमाय नमः या मंत्राचा जप जो आहे तो करायचा आहे. चंद्रदर्शनानंतरच आपल्याला उपवास जो आहे तो उपवास सोडायचा आहे. गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य जो आहे तो नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर चंद्रदर्शन झाल्यानंतर आपण उपवास सोडायचा आहे. आता पाचवा उपाय म्हणजे मार्गशीर्ष महिन्यात दानधर्माला अत्यंत महत्त्व आहे. या महिन्यात दानधर्म हे दानधर्मालाही अत्यंत महत्त्व आहे. त्यामुळे आपण या दिवशी गोरगरिबांना किंवा गरजू व्यक्तींना दानधर्म करावा किंवा गोड पदार्थ दान करावे. आपल्या सोयीनुसार आपल्याला जमेल ते गरजू व्यक्तींना दान केल्याने आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात. मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद आशीर्वाद मिळण्यासाठी हा दिवस अद्भुत दिवस मानला जातो. हा अनोखा संयोग जो आहे तो वर्षातून एकदाच येतो. त्यामुळे या दिवशी भक्तिभावाने जर हे उपाय केले तर आपल्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील असे म्हटले जाते. त्यामुळे या दिवशी हे पाच उपाय नक्की करून बघा आणि तुमचे जे काही अनुभव आहेत ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशा प्रकारे आजची जी संकष्ट चतुर्थीची पूजा आहे आपल्याला करायची आहे.
तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम गणगणपते नमः. श्री स्वामी समर्थ.